यानंतर बघा की अण्णाभाऊ विठ्ठलरावांना म्हणतात की तुमच्या आवाजामध्ये बघा, तुमच्यामधला आवाजाचा जो गोडवा आहे तो अनेकदा मी चाखलेला आहे. मला राहावेच ना, तुम्हाला केव्हा भेटेन असं सारखं वाटत होतं, तो सुदिन आज उगवला. बघा काय सांगतात की तुमचा आवाज ऐकल्यानंतर मला खूप छान वाटलं, चांगलं वाटलं आणि काय की तुमच्या आवाजातला गोडवा मला चाखायची अनेकदा संधी मिळालेली आहे आणि त्यामुळं मला तुम्हाला केव्हा एकदा भेटीन असं झालं होतं आणि तो आज काय आलेला आहे, तो चांगला दिवस, सुदिन म्हणजे चांगला दिवस आज आलेला आहे. अण्णाभाऊंची व माझी पहिली भेट 1963 वा 64 सालात झाली असावी. बघा लेखक सांगतात की त्यांची पहिली भेट ही 1963-64 सालामध्ये झाली होती. बघा अण्णाभाऊ साठे आपल्याला माहीत आहेत की हे एक अतिशय सुप्रसिद्ध असे लोकशाहीर, तसेच बघा अशिक्षित असूनही असामान्य प्रतिभा लाभलेले आणि व्यक्त होण्यामागची जीवापाड तळमळ. बघा म्हणजे आपल्या मनातले विचार दुसऱ्यांसमोर व्यक्त करावे अशी जी त्यांची जीवापाड अशी तळमळ होती ती काय करायचे बघा, यामुळे ते लोकशाहीर तुकाराम भाऊराव उर्फ अण्णाभाऊ साठे हे देशातच नाही तर विदेशात एक साहित्यिक म्हणून मान्यता पावले. बघा हे एक लोकशाहीर प्रसिद्ध असे लोकशाहीर होते, तसेच एक साहित्यिक म्हणून काय झालेलं आहे की त्यांचं नाव हे परदेशात विदेशात देखील झालेलं आहे. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्यानंतरच्या काळात राजकीय प्रश्नाविषयी मराठी जनतेत त्यांनी मोठी जागृती निर्माण केली. बघा अतिशय मोलाचं असं कार्य त्यांनी आपल्या या देशासाठी केलेलं आहे. बघा अशा या अण्णाभाऊ साठेंना पाहिल्यानंतर किंवा त्यांची ही मूर्ती त्यांच्यासमोर उभी राहिल्यानंतर म्हणजे विठ्ठलरावांच्या समोर उभी राहिल्यानंतर त्यांना देखील खूप आनंद झालेला आहे. ते काय सांगतात बघा की अण्णाभाऊ आपण थोर साहित्यिक आहात. आज आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. यापूर्वी मी आपणाला पाहिलं नव्हतं, फक्त आपलं नाव ऐकून होतो. असं म्हणताच अण्णा हसले. आता आपली गट्टी जमली, माझ्याकडे येत चला, विसरू नका. बघा ते देखील त्यांना सांगतात की आता आपली गट्टी जमलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही काय करा, मला विसरू नका, तुम्ही नेहमीच माझ्याकडे येत जावा. एवढ्या मोठ्या शाहिराने आपलेपणाने मला जवळ केलं, जणू काही फार वर्षांची आपली ओळख आहे. अशाच पद्धतीने माझ्याशी त्यांचं बोलणं, वागणं, चालणं होतं. पहिल्याच भेटीत मी त्यांच्या प्रेमात पडलो. बघा लेखक काय सांगतात की अतिशय आपलेपणाची, आपुलकीची भावना इथं त्यांनी माझ्या बाबतीत व्यक्त केलेली आहे, जणू काही आमची पूर्वीपासूनची ओळख आहे आणि त्यांचं जे वागणं, बोलणं, चालणं ते आहे काय, या सगळ्या गोष्टींच्या जणू काही मी प्रेमातच पडलो असे इथं लेखक आपल्याला सांगतात.
अण्णांचा निरोप घेऊन मी घरी आलो. तिसऱ्या दिवशी अण्णांच्या भेटीस गेलो असता मोडक्या टेबलावर तुटक्या खुर्चीत बसून एका दांडीला धागा बांधलेला तुटका चष्मा डोळ्याला लावून अण्णा लिहीत होते. जेव्हा जेव्हा मी जाई तेव्हा ते लिहीतच असत. पाच एक मिनिटं मी आतल्या एका बाजूला उभा होतो. तिथं पाणी साचलेलं छोटं डबकं होतं. चुलीजवळ साठेवहिनी गालाला हात लावून विचारमग्न बसलेल्या होत्या. त्यांच्याजवळच एक तांब्या, एकच जर्मनचं ताट, एक डिचकी असा हा संसार तोंड वासून पडलेला. चुलीत अर्धी कोळसा झालेली लाकडं होती. अण्णांच्या वलानीला बऱ्यापैकी एक सदरा, लेंगा हँगरला लोंबकळत होता. अण्णांच्या समोर एक पुतळा होता. तो गॉर्कीचाच असावा, कारण मी खूप जणांकडून ऐकलं होतं की अण्णा गॉर्कीला गुरु मानतात. तो त्यांचा आदर्श आहे वगैरे. हे दृश्य पाहत असताना एकाएकी मजकडे अण्णांनी पाहिले. केव्हा आलात? विचारलं. नुकताच आलो असं मी सांगितलं. मग सांगितलं की आता या दोघांची ओळख झालेली होती आणि त्यामुळे काय आलेलं आहे की लेखक त्यांच्या घरी जायचे आणि त्याचवेळी त्यांच्या संपूर्ण घराचा, त्यांच्या संसाराचा उलगडा त्यांना झालेला आहे. बघा, त्यांनी लक्ष दिले की बाबा एखाद्या साध्या अशा खुर्चीत, तुटक्या अशा खुर्चीत बसून ते काय करायचे, लिखाण. म्हणजे ज्या ज्या वेळी ते घरी जायचे त्या त्यावेळी ते सतत लिखाणच करत बसलेले असायचे. आणि या ज्या साठे बहिणी म्हणजे यांच्या अण्णाभाऊंच्या ज्या मिसेस आहेत त्या काय करायच्या तर गालाला हात लावून विचारमग्न अशा बसलेल्या त्यांना दिसल्या. त्यांच्याजवळ काय होतं की एक कमी प्रमाणात संसार होता. म्हणजेच काय सांगितले बघा, एखादा तांब्या, एक जर्मनचं ताट, एक डिचकी असा एवढाच हा संसार होता. आणि अशा या थोड्या थोडक्या भांड्यांमध्ये त्या संसार करायच्या. नंतर बघा त्यांनी सांगितले की त्यांचा सदरा वगैरे हे सगळं सांगितलेलं आहे आणि त्यांच्यासमोर एक पुतळा होता. तो कोणाचा होता तर गॉर्की. हां, गॉर्की हा कोण आहे बघा, तर प्रख्यात रशियन लेखक आहे ते व तसेच काय केले, राजकीय कार्यकर्ते देखील होते. आणि या व्यक्तीचा पुतळा हा अण्णाभाऊंच्या समोर असायचा. कारण का बघा सांगितले पुढे की अण्णा गॉर्कीला गुरु मानतात, तो त्यांचा आदर्श आहे वगैरे, हे सगळं त्यांनी बाहेरून ऐकलेलं होतं. हे दृश्य पाहत असताना एकाएकी मजकडे अण्णांनी पाहिलं. त्याचवेळी बघा अण्णांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं केव्हा आलात? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी नुकताच आलेलो आहे. मी चिरागनगरात गेलो नाही तर अण्णा प्रेमानं रागवत. अण्णांना माझ्याविना करमत नसे व मलाही गमत नसे. हळूहळू आमचा घरोबा वाढला. एकदा अण्णांना विचारून त्यांची वही चाळली. त्या 80 पानी वहीत कुठलंही वाक्य वा कुठलीही ओळ अण्णांनी खोडल्याचं मला दिसलं नाही. एकदा कुठले दोन प्रकाशक आले. त्यांनी अण्णांच्या 80 पानी दोन वह्या घेतल्या. माझ्यासमक्ष एक ट्रान्झिस्टर अण्णाला देऊन बरं अण्णा, येतो, असं म्हणत निघून गेले. अण्णांच्या कथेचं मानधन केवळ एक ट्रान्झिस्टर. मी विचार करतच राहिलो. बघा, लेखक सांगतात की जे अण्णा लिहित असायचे त्यांचे काय होत्या की वह्या भरलेल्या असायच्या आणि एकदा लेखकांनी काय केलं की त्यांच्या वह्या चाळल्या, बघितल्या, पण त्यांच्यामध्ये त्यांना एकही खाडाखोड दिसलेली नाही. अशा प्रकारचे अतिशय सुंदर असं लेखन त्यांनी केलेलं होतं. बघा काय सांगितले, माझ्या समक्ष एक काय केलेलं ती एकदा कुठले दोन प्रकाशक आले. जे एखाद्या कुठल्या तरी प्रकाशनाचे प्रकाशक असतील ते आले होते आणि त्यांनी काय केलं की अण्णांच्या 80 पानी दोन वह्या घेतल्या. माझ्या समक्ष एक ट्रान्झिस्टर अण्णाला देऊन बरं अण्णा येतो असं म्हणत ते निघून गेले. बघा त्यांनी काय सांगितले की त्या 80 पानी वह्या त्यांनी ज्या अण्णाभाऊंनी लेखन केलं होतं त्या वह्या त्यांनी घेतलेल्या आणि ते निघून जाणार इतक्या त्यांनी काय केलेलं आहे की थोडा वेळ थांबून त्यांना एक ट्रान्झिस्टर म्हणजे एक रेडिओ टाईप असं एक हे दिलेलं आहे त्यांना. आणखी म्हणजे त्या दोन वह्यातलं लिखाण घेतलेलं आहे संपूर्ण आणि त्याच्या पद्धती त्यांना ते त्यांनी देऊ केलेलं आहे. म्हणून तर लेखक सांगतो बघा की अण्णांच्या कथेचं मानधन हे काय होतं, केवळ एक ट्रान्झिस्टर. याचाच काय झालेलं, लेखक खूप विचार करत राहिले. कधी कधी अण्णाही माझ्या घरी येत. असेच एकदा माझ्या घरी अण्णा जेवायला आले होते. जेवण उरकल्यावर आम्ही गप्पा करत होतो. माझ्या पत्नीला म्हणाले, बाय, मी जर जगलो वाचलोच तर माझ्या विठ्ठलाला मी रशियाला घेऊन जाईन. अण्णांचं बोलणं मध्येच थांबवून मी म्हणालो, अण्णा, मॉस्को शहरात आपल्या कादंबऱ्यांचं तिथल्या भाषेत अनुवाद झालेत असं मी ऐकलंय. अण्णा होय म्हणाले. मग काय सांगितलं की एकदा अण्णाभाऊ काय केलेले आहेत की या विठ्ठलरावांच्या घरी गेलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितले की मी जर जगलो असलो तर काय करणार आहे की मी विठ्ठलरावांना माझ्यासोबत रशियाला घेऊन जाणार आहे. आणि त्याचवेळी लेखक विचारतात की तुमच्या कादंबऱ्याचं अनुवाद तिथं काय केलेलं आहे रशियामध्ये, काय केलेलं आहे मॉस्कोमध्ये केलेलं आहे. मॉस्को शहरामध्ये त्यांच्या कादंबऱ्याचं अनुवाद तिथल्या भाषेत अनुवाद केल्याचं त्यांना माहीत होतं. हा त्यांनी प्रश्न विचारला आणि त्यावेळी अण्णांनी काय केलेलं आहे, होकारार्थी उत्तर दिलेलं आहे. म्हणजेच बघा यावरून लक्षात येतं की अण्णाभाऊ साठेंच्या लेखनाला किती महत्त्व होतं, किती दर्जा होता. अशा प्रकारे बघा पुढे सांगतात की अण्णा मॉस्कोमध्ये आपल्या कादंबऱ्यांच्या अनुवादाचे अमाप असं मानधन तिथल्या बँकेत आहे असंही म्हणतात. तुम्ही ते मानधन काही करून मिळवा. आलिशान बंगला बांधा, त्यात डायनिंग टेबल, कोच, बेडरूम, पुस्तकांची कपाटं सगळं सगळं थाटामाटाचं करता येईल. आणि अण्णा तुम्हाला लिहायला सुरेख टेबल, त्यावर टेबल लॅम्प, लिहायला उत्तम लेखण्या असं सरंजाम असल्यावर तुम्ही जे लिहिता त्याहूनही तुमचं लिखाण सरस होईल. बघा इथं काय केलेलं आहे की लेखक विठ्ठलराव त्यांना सांगतात की तुमच्या कादंबऱ्याचं जे लेखन आहे ते काय केलेलं आहे की मॉस्कोमध्ये तिथं काय केलं त्यांनी आपल्या भाषेमध्ये अनुवाद करून तिथं त्याला खूप मोठं मानधन मिळतं आणि ते मानधन तुम्ही काय करा, बँकेतून काढून घेऊन तुमचं जे जीवन आहे हे बदलून टाका. एक छानसा बंगला बांधा, तिथं जे आहे ऐशोआरामाच्या ज्या वस्तू आहेत, आता त्यामध्ये डायनिंग टेबल आलं, कोच आला, बेडरूम, हे सगळं काय करा तुम्ही व्यवस्थित करून घ्या आणि काय होणार आहे, तुमचं लिखाण याच्यापेक्षा देखील सुंदर होऊ शकतं असं लेखक त्यांना सुचवतात. अण्णा हसत हसतच म्हणाले, विठ्ठला, बंगला, मोटर, बागबगीचा, रुबाबदार कपडे, लिखाण करण्यासाठी वेगळी खोली, खोलीत फुलदाणी, टेबल, आरामखुर्ची या सर्व साधनांचा मला मोह नाही. अरे, झोपड्यात दीनदलितांची दुःख मला अनुभवायला मिळतात. गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. बंगल्यात मला एक अक्षरही सुचणार नाही. बंगल्यात ओढून ताणून काल्पनिक लिखाण होईल. झोपडीत उपाशी पोटं कशी जगतात? पावसाळ्यात झोपडं गळतं तेव्हा त्या पाण्याखाली टेचकी, बुगुलं, परात कशी लावली जाते? थंडीच्या महिन्यात दीनदुबळ्यांना थंडीत कुडकुडत बसावं लागतं. इथं दुःखाला झेलत जगणारी माणसे, त्यांची पालं, त्यांच्या हाणामाऱ्या. विठ्ठल, काय सांगू अरे, वास्तवानं ओतप्रोत भरलेल्या या दुबळ्या जगाचं सत्य साहित्य मला बंगल्यात बसून लिहिता येणार नाही. बघा, ज्यावेळी विठ्ठलरावांनी त्यांना सांगितले की तुम्हाला जे मानधन मिळतं त्या मानधनामध्ये तुम्ही आपलं जीवन ऐशोआरामात जगू शकता, पण त्याचवेळी ते सांगतात की अशा ह्या बंगल्यामध्ये राहून माझ्या लिखाणाला वाव मिळणार नाही. ते मी काय करणार आहे, स्वतः अनुभव घेणार आहे ते जीवन, म्हणजे दीनदुबळ्यांचं जीवन कसं असतं, ते तर कसे जीवन जगतात हे मी काय करणार आहे, स्वतः अनुभव घेणार आहे. आणि त्यावेळीच माझं काय होणार आहे, लिखाण अतिशय चांगलं होणार आहे. त्यांची जी पोटतिडकीची भाषा असते, त्यांचं जीवनमान असतं, त्यांचं जे झोपडीत राहणारे जे वास्तव असतं, ह्या सगळ्याचा अभ्यास किंवा हे सगळ्याचा अनुभव मी घेणार आहे. आणि जर मी बंगल्यात राहून लिहू लागलो तर काय होणार आहे, हे काल्पनिक होणार नाही, तर ओढून ताणून असं काल्पनिक लिखाण होईल. लक्षात आलं का? म्हणजे अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे की झोपडीमध्ये जो अनुभव येणार आहे, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या ज्या अडचणी या गरीब लोकांना येतात त्या अडचणींचा अनुभव मी घेणार आहे आणि त्याचवेळी काय होणार आहे की माझं लिखाण हे अतिशय सरस आणि सर्वश्रेष्ठ होणार आहे असं मला वाटतं, असं ते लेखकांना सांगतात. माझ्या कादंबऱ्यांचं मानधन मॉस्कोतच राहू दे, त्या संपत्तीनं मी बिघडून जाईन, गरिबीला विसरून जाईन, सत्य लिखाणाला पारखा होईन, म्हणून मला ते मानधन नको. म्हणजे बघा, अतिशय मोठ्या मनाने त्यांनी काय केलेलं आहे की जे रशियामध्ये आपल्याला मानधन मिळतं, मॉस्कोमध्ये जे मानधन मिळतं ते काय आहे, ते तिथंच राहू दे, आणि जर ते मी घेतलं तर काय होणार आहे की त्या संपत्तीनं मी बिघडून जाईन, गोरगरिबांना मी विसरेन, त्यांची जी तळमळ आहे, त्यांचे जे प्रश्न आहेत ते मी काय होणार आहे, माझ्या डोक्यातून नील होऊन जातील, विसरून जातील आणि सत्य लिखाणाला मी पारखा होईन, म्हणजे मी सत्य लिखाणापासून दूर कुठेतरी जाईन. म्हणून काय आहे की मला हे असलं मानधन नको आहे, असं इथं आपल्याला अण्णाभाऊ साठे लेखकांना सांगतात. म्हणजे बघा, यातून लक्षात येईल की अण्णाभाऊ साठे यांच्याकडे जरी पैसा असला तरी देखील त्यांनी काय कधीही आपल्या पैशाची म्हणजे स्वतःच्या पैशाची, स्वतःच्या कामाचा मोबदला असताना देखील त्याची लालूच त्यांनी कधीही दाखवली नाही. त्यांनी तो पैसा कधीही वापरला नाही, तर गरिबांच्या सारखंच जीवन जगून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांच्यावर लिखाण करणं हे त्यांना अतिशय उपयुक्त असं वाटलेलं आहे. अशा प्रकारे आपला हा धडा शिकून संपलेला आहे. त्यामध्ये बघा, स्वाध्याय जो आहे त्यातला प्रश्न पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हे सगळे सोडवायचे आहेत. खेळूया शब्दांशी विरामचिन्हाचा योग्य वापर सांगितला आहे, ते देखील पूर्ण करायचं आहे. त्यानंतर बघा पुढे सांगितले की <clears throat> या ह्याच्यामध्ये रशियन जो जे लेखक आहेत बघा मॅक्झिम गॉर्की यांच्याविषयी काय करा तुम्ही नेटवरून माहिती मिळवायची आहे. 1 ते 10-15 ओळी माहिती लिहा. त्यानंतर उपक्रमामध्ये अण्णाभाऊ साठे यांची स्मशानातील सोनं ही कथा मिळवावं, या कथेचे वर्गात प्रकट वाचन करा. तुम्ही काय करायचं आहे, फक्त ही कथा मिळवून आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायचे. आता त्यानंतर बघा की आपण समजून घेऊया, यामध्ये कर्मणी प्रयोग आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे खालील वाक्य वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. तुषारने आंबा खाल्ला, स्वातीने आंबा खाल्ला, मुलांनी आंबा खाल्ला, मुलींनी आंबा खाल्ला. बघा कृती काय केली आहे की कर्त्याचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का, बदललेलं आहे का क्रियापद, तर नाही, तसंच राहिलं. म्हणजे बघा तुषारने आंबे खाल्ले, जर इथं काय केलं आहे बघा वचनानुसार पुढं काय होणार आहे तर त्याचे हे क्रियापद बदललं जाणार आहे. नंतर स्वातीने चिंच खाल्ली, म्हणजे ज्यावेळी आपण इथे बदलतो म्हणजे कार्य बदलतो किंवा वचन बदललं जातं, लिंग बदललं जातं, त्यानुसार काय आलं की क्रियापदामध्ये बदल होतो. मुलांनी चिंचा खाल्ल्या, मुलींनी टरबूज खाल्ले. म्हणजे बघा काय सांगितले की यानुसार की वचन आणि लिंग यानुसार काय होतं की क्रियापदामध्ये काय होत असतो की बदल होत असतो. कर्माचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का, कर्माचं काय केलेलं आहे की बघा, जेव्हा वाक्यात कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्यास कर्मणी प्रयोग असं म्हटलं जातं. तर कर्मणी प्रयोगाची वैशिष्ट्ये काय बघा की कर्ता सामान्यतः तृतीय विभक्तीत असतो, कर्म नेहमी प्रथमा विभक्तीत असते. आता विभक्तीचा तक्ता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अभ्यासलेला आहे, त्यानुसार ते लक्षात येईल तुम्हाला की प्रथमा विभक्ती म्हणजे काय आहे, ते जर विभक्ती प्रत्यय त्याला नसतो, क्रियापद कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते. तर दुसरा खालचा प्रयोग बघायचा बघा, भावे प्रयोग. काय सांगितले, खालील वाक्य वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले, शिक्षिकेने विद्यार्थ्यांना शिकवले, त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवले, मी विद्यार्थिनीला शिकवले. त्यावरील वाक्यातील क्रियापदात बदल आढळतो का? तर आपल्याला बदल दिसून येतो. कर्ता आणि कर्म यांचे लिंग व वचन प्रत्येक वाक्यात बदलले आहे का? बदलले आहे का? तर बदललेले आहे आणि त्यानुसार काय केलेलं आहे, क्रियापदामध्ये बदल झालेला दिसत नाही. शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले, शिक्षिकेने विद्यार्थ्यांना शिकवले, म्हणजे बघा क्रियापद हे आहे असं राहतं. म्हणून काय सांगितले, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा त्यास काय म्हटलं जातं, भावे प्रयोग असं म्हटलं जातं. बघा भावे प्रयोगाची वैशिष्ट्ये काय आहेत? कर्ता सामान्यतः तृतीया विभक्तीत असतो, कर्म असल्यास द्वितीय विभक्तीत असते. क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते व कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलत नाही. बघा पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा सांगितले, ते तुम्ही ओळखून लिहायचं आहे. त्यानंतर बघा कर्तरी, कर्मणी व भावे या प्रयोगांची प्रत्येकी 5-5 वाक्य तुम्ही तयार करायचे आहेत. आता खालील जो उतारा दिलेला आहे तो काय उतारा तुम्ही वाचायचा आहे. बघा खालील उतारा वाचा आणि त्याचा तुम्हाला समजलेला अर्थ सारांश रूपाने लिहा. म्हणून सांगितले बघा इथं काय केलेलं आहे, 10 ते 12 ओळी तुम्हाला एक उतारा दिलेला आहे, त्यानुसार तुम्ही काय करायचं, 4 ते 5 ओळी त्याचा सारांश लिहायचा आहे संपूर्ण उतार्याचा. अशा प्रकारे हा स्वाध्याय पूर्ण करायचा आहे.